नमस्कार, माझ्या चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण संक्रांतीच्या आदल्या दिवशी बनवली जाणारी बाजरीची भाकरी बनवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. भाकरी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे बाजरीचे पीठ आणि तीळ. मी ही 2 वाट्या बाजरीचं पीठ घेतलंय आणि पीठ मळण्यासाठी पाणी घेतलंय आणि तीळ बाजरीच्या भाकरीला लावण्यासाठी घेतले. आणि मी आता बाजरीच्या पिठामध्ये थोडेसे चवीनुसार मीठ टाकणार आहे. आपण आता भाकरीचं पीठ मळून घेऊया. मीठ टाकलेलं सर्व मिक्स करूया पीठ आणि थोडं थोडं पाणी घालून आपण पीठ मळून घ्यायचं. पातळ झालं नाही पाहिजे, नाहीतर भाकरी मोडते. एकदम असं घट्ट मळून घ्या, असे हाताच्या पंजाने चांगलं दाबून असं पीठ मळायचं. लागेल तसं लागेल तसं थोडं थोडं पाणी घाला. असं पीठ चांगलं एकदम एकजीव करून मळून घ्यायचं. हाताच्या पंजाने एकदम असं एकजीव असं पीठ करायचं. मीठ टाकल्यामुळे भाकरीला खूप चव छान येते. भोगीच्या मिक्स भाजीबरोबर बाजरीची भाकरी एकदम छान लागते. पीठ आपलं मळून झालेलं आहे. मी ह्याचे 2 गोळे करणार आहे. याच्यामध्ये मी सुक्कं पीठ टाकणार आहे भाकरी थापण्यासाठी. मी हे आता पिठाला तीळ लावून घेत आहे. ओलं ओलं असताना ते तीळ चिटकतात किंवा असं ठेवलं तरीही चालेल. दोन्ही साईडलाही असे तीळ लागतात. हे असे संपूर्ण तीळ लावून घ्यायचे. तीळ लावल्यानंतर असे चांगले दाबायचे म्हणजे निघत नाहीत. आता हे मी सुकं पीठ ठेवलंय, त्याच्यावर आपण भाकरी थापून घेऊया. हातालाही थोडं असं पीठ लावायचं आणि भाकरी अशी थापून घ्यायची.
सप्पे अशी हाताने हळूहळू हळू भाकरी अशी पूर्ण थापून घ्यायची. आपली भाकरी बनवून झालेली आहे. आपल्या भाकरीला पूर्ण तीळ लागलेले आहेत. आपण आता तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आता आपण भाकरी टाकूया. आणि त्याला पाणी लावून घेऊया. तुम्हाला पाहिजे त्या साईजमध्ये तुम्ही भाकरी छोट्या मोठ्या बनवू शकता. पाणी लावून आपलं झालेलं आहे. आपली आता भाकरी पाणी लावलेलं सुकलेलं आहे. आपण आता भाकरी पलटी करूया आणि एका मिनिटासाठी आपण भाजण्यासाठी ठेवूया. आपली आता भाकरी भाजली का आपण बघूया. आपली भाकरी आता भाजलेली आहे, अशी भाजून घ्या. आता आपण तवा साईडला काढूया आणि भाकरी त्याच्यावर भाजूया. तव्यातही भाजू शकता तुम्ही. पूर्ण भाकरी आपली फुगलेली आहे. भाकरी आपली भाजून झालेली आहे पूर्ण. तुम्ही बघू शकता आपली bajrichi bhakri किती छान आणि सुंदर झालेली आहे आणि फुगलेली आहे. ही भाकरी तुम्ही भोगीच्या मिक्स भाजीबरोबर अतिशय सुंदर लागते, तुम्ही खाऊ शकता. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये कळवा. भोगीच्या भाजीची रेसिपी आपल्या चॅनलवर टाकलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.